Star Marathi daily news.
सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या पिंपरखेड प्रचार दौऱ्यादरम्यान आंबेगाव तालुक्यामध्ये सुरू असलेल्या बोगद्याच्या राजकारणाबद्दल त्यांनी सविस्तर भाषण करून आपली भूमिका स्पष्ट केली. त्यावेळी पिंपरखेड गावातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मग चला तर मग स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून आपण पाहूया सविस्तर वळसे पाटील यांची काय भूमिका आहे ते.
आणि गेल्या 10 वर्षापासून मी जाहीरपणानं सांगतोय की आता इथून पुढची युद्ध जी सुरू होती ती पाण्याच्या प्रश्नावर होती, दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर नाही. कारण आता राज्या राज्यामध्ये भांडण आहे. कर्नाटक म्हणतं महाराष्ट्र जास्त पाणी वापरतंय, महाराष्ट्र म्हणतो कर्नाटक जास्त पाणी वापरतंय, तिकडे मध्य प्रदेशची तीच परिस्थिती आहे. आता हे राज्या राज्यांचं भांडण आहे. आता आपल्या इथं काय भांडण आलं? डिंभ्याच्या धरणाला बोगदा पाडून ते पाणी तिकडे न्यायचं याच्यामध्ये माणिकगावमध्ये, आणि ते पाणी खाली कर्जत करमाळ्यापर्यंत न्यायचं. आज जातच आहे पाणी, पण आज कॅनालच्या माध्यमातून जाते. पाणी नेऊ नका अशी आपली कोणाची भूमिका नाही, पण कॅनालच्या ऐवजी नेण्याच्या ऐवजी ते पाणी बोगदा पाडून पलीकडे नेलं आणि तो बोगदा एवढा मोठा पाडायचा की 3 महिन्यामध्ये डिंभ्याचं धरण खाली होईल. 3 महिन्यात आपल्याला आता एकदा पावसाळा संपल्यावर आपले नदीवरचे बंधारे किती वेळा पाणी सोडतो आपण? 4 वेळा पाणी सोडतो. आणि दुसरा निर्णय घेतला की आता या बंधाऱ्यांमध्ये पाणी सोडायचं नाही, कारण हे कुकडी प्रकल्पात नाही, यांना पावसाळ्याचं पडेल तेवढंच पाणी एकदाच. तुम्ही मला सांगा की पावसाळ्यामध्ये फक्त एकदा बंधारे भरले आणि नंतर परत तुम्हाला 3 वेळा, 2 वेळा, 4 वेळा पाणी नाही सोडलं तर काय परिस्थिती होईल शिरूर तालुक्याची, आंबेगाव तालुक्याची काय परिस्थिती होईल, शिरूरची काय परिस्थिती होईल?
आपल्या हाताने आपण जे बागायत केलं, आपल्या हाताने आपण जे संपन्नता आणली, ती आपल्या डोळ्यासमोर राख झालेली पाहायला आपल्याला बघावं लागेल. आणि हे काय लगेच उद्या सकाळी होईल असं नाही, त्याला वेळ लागेल. पण शेवटी एकदा घडून गेला, समजा आता जुन्नरला ते GMRTची दुर्बीण बसवलेली आहे, त्या GMRTच्या दुर्बीणमुळे आज त्या भागामध्ये MIDC येऊ शकत नाही. आणि मग एकदा कृती घडून गेली की मग पश्चाताप करत बसल्यापेक्षा वेळीच त्या ठिकाणी सावध झालं तर त्याचा फायदा आपल्याला होईल. आता हे कोणाला खरं वाटतंय, कोणाला खरं खोटं वाटतंय, कोणाला वाटतंय हे निवडणुकीसाठीच तुम्ही दिलीप वळसे पाटील काहीतरी बोलताय. पण मी बोलल्यापेक्षा 2 दिवसापूर्वी नगर जिल्ह्यातल्या एका आमदारांनी टीव्हीवर मुलाखत दिली की सगळं तयार झालेलं आहे, आता फक्त बोगदाच पाडायचं. आता हे मी नाही म्हणत, हे समोरच्या बाजूचा एक आमदार ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल की नसेल. माझ्या हातात हे सगळे पेपर आहेत, याच्यात प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये लिहिलेली आहे. झाल्या मिटिंगा झाल्या, एक मिटिंग तर पवार साहेबांच्याकडे झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं की हा बोगदा जो पाडायचा आहे तो 92.5 या पातळीला वरती पाडायचा. मध्ये आपलं सरकार गेलं, दुसरं सरकार आलं आणि त्या दुसऱ्या सरकारमध्ये निर्णय झाला बोगदा धरणाच्या तळाशी पाडायचा. आता तळाशी बोगदा पाडला आणि सगळं पाणी गेलं त्याच्यातून. 3 महिन्यामध्ये धरण खाली झालं. आपली ही परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्यातून काय करायचा हा प्रश्न आहे. आपल्या बंधाऱ्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. आज जे तुमची घरं दिसत आहेत, तुमचे बंगले दिसत आहेत, प्रत्येकाच्या घरी 4 चाकी 2 चाकी गाड्या आलेल्या आहेत, मुलं चांगलं शिक्षण घेत आहेत. आणि ही सगळी परिस्थिती असताना आपल्याला डोळ्याला दिसत असताना 5 वर्षांनी काय होईल, 10 वर्षांनी काय होईल हे आपल्याला डोळ्याला दिसत असताना पुढच्या पिढीचं नुकसान आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण ते होऊ द्यायचं का हा प्रश्न खरा प्रश्न आहे.
समोरचे उमेदवार या प्रश्नावर कुठल्या बोलत नाहीत. ते फक्त निंदा नालस्ती करतात. ते म्हणतात पवार साहेबांना सोडलं.
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे. पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.